गेंडा बोंबलतो बघ, गेंडा गे- गेंडाला गेंडाने घेतला खांद्यावर. नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजले दहा आणि मित्रांनो आज आमचं मस्तपैकी प्लॅनिंग झालंय, जबरदस्त प्लॅनिंग आहे. आणि आज आम्ही चाललोय कुठे? तर मित्रांनो आज चाललोय महादेवखारला फार्म हाऊसला. आज खूप धमाल येणार आहे. आज आपली सर्व फॅमिली आहे आणि आज जबरदस्त मजा आहे. तर इकडे बघता आज सर्व आपली फॅमिली आहे इकडं. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण आज आपण खूप धमाकेदार मजा करणार आहोत. आणि मित्रांनो आज आपण केलंय आपल्याला जाण्यासाठी टेम्पो. आज टेम्पोची मजा करणार आहोत. इकडे शिवसाहेब बघा धमाल करतोय, मजा करतोय आणि गचका घेत सर्व चालले. टेम्पोची हीच तर खरी मजा असतं. हे बघा मित्रांनो, साडे अकरा वाजलेत आणि आता मी पोहोचलोय महादेवखारमध्ये. आणि आपण ज्या फार्म हाऊसला आलोय तो फार्म हाऊस हा आहे. इकडे बघता पाठीमागे आपला हा फार्म हाऊस आहे आणि आता आपण पोहोचलोय. तर मित्रांनो या बाजूचा असा हा नजारा आहे. इकडे बघता हा फार्म हाऊस आहे मस्त असा. जे आपले महादेवघरचे भाऊ आहेत रवी भाऊ, त्यांचे भावाचा हा घर आहे. आणि ह्या घराच्या इकडे पाठीमागे बघताय इकडे स्विमिंग पूल सुद्धा आहे. आणि मित्रांनो आपण ह्या स्पॉटवर आज मजा करण्यासाठी आलो इकडं. तर ही सर्व आपली मंडळी आता इकडे आहे ना, सर्व आपल्या तयारीला लागले. इकडं बघताय आता इकडं आहेत ना आपली सर्व मंडळी कांदे कापाचे तयार झाले. बघा कांदे कापण्याची सुरुवात झाली. आणि या बाजूला बघा स्विमिंग पूल आहे छोटासा, छानसा असा स्विमिंग पूल आहे. आणि मित्रांनो इकडं बघता आपले सर्व मंडळी सर्व कांदे कापायला लागले, सर्व आपल्या जेवणाची तयारी. इकडं बघता आपला महिला मंडळ. आणि हे आहेत आपले रवी भाऊ. हो रवी भाऊ, हे आपले रवी भाऊ आहेत माझ्या घरचे. आणि <laughs> कोणाला पाठवत नाही. आणि हे आपले हर्षली. तर मित्रांनो आपण आता इकडं आलोय, आपण या फार्म हाऊसला. इकडं बघता हा फार्म हाऊस आहे. इकडं एरिया खूप छान आहे. हा या बाजूला आहे ना मेन रोड आहे इकडे गेटच्या समोर. आणि आपण इकडं आलो मजा करायला, आज खूप धमाल करणार आहोत आपण. आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे. आणि रोहा तालुक्यात आलो आहे आज आपण. आणि इकडं आजची कुक आहे जयश्री. इकडं आता तिने पाणी ठेवलं गरम करत भातासाठी. तर इकडे सिलेंडर लावतात भाऊ ते बघा. नाही तर लावा, लावून घ्या त्याला पटकन.
हा, सगळीकडे जयश्रीच असतं. तसे हे बघा, तशी कॅमेऱ्यावर यायला लाजतंय, पण नंतर बोलतो आम्हाला घ्या का कॅमेऱ्यामध्ये, पण कॅमेऱ्यामध्ये यायला लाजतं. तर हे बघा आपली मंडळी, कोण चावल साफ करते, कोण लसूण साफ करते, कोण कांद्याला कापतात. तर आज आपला आहे ना वेशभूषा, आपली दिलदोस्ती दुनियादारीचं ड्रेसिंग करून आलो आपण सर्वजण. हे बघा आपले लहान मुलं आणि सर्व आपली एक मॅचिंग करून. आणि इकडं आपली मुलं बघा आता एन्जॉय करायला लागली. इकडं आमचा शिवांश बघा, शिवांश जातोस का पोहायला? शिवांश पोहायला जातोस काय? जातो पोहायला? शिवांशला पण आता देतो पोहायला. त्याने दादा घे, शिवांशला देतो पोहायला. <laughs> शिवांश एकटाच पोहतोय. इकडं बघा शिवांश एकटाच पोहतोय. हा मस्त मजा करतोय. आणि मित्रांनो इकडं बघताय जयश्रीने आता इकडं आहे ना कलेजे पेटे फ्राय करायला घेतले. आणि या बाजूला आहे ना कशासाठी आहे तो मटणासाठी. याच बाजूला आहे ना कांदा करवत लावला मटणासाठी. आणि इकडं आहे ना कलेजे पेटा तयार होते. सगळ्यात अगोदर आपला स्टार्टरसाठी हा कलेजे पेटा आहे. आणि इकडे जय जयश्री आहे कुक. आणि या बाजूला बघा मस्त एक असं लावायला कलेजे पेटाला मसाला लावून ठेवला आहे. आणि या बाजूला भाऊ पण आलेत, म्हणजे आपले कुक हेच असतात नेहमीप्रमाणे. आणि इकडे जयश्री आहे आज. इकडे बघा कांदा करवत लावलाय आणि इकडे कलेजे फेटा तयार होतोय. आता ऍड केला आपण आळा आला आणि लसणाचे पेस्ट.
कारण आला लागतो ना टोपाला लगेच होत नाही.
हा आता आपण ऍड केला याच्यामध्ये टोमॅटो. आता याच्यामध्ये आपण ऍड केलंय कसुरी मेथी.
आता
आता आपण ऍड करतो याच्यामध्ये मटण.
नुसता तेलावर शिजवणार.
तर तेलावरच अगोदर आपण शिजवणार आहोत.
मला ते जास्त होते काय.
तर जरा आपण वेगळ्या पद्धतीचा जयश्री मटण बनवतोय. थोडीशी प्रत्येकाची कशी बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते काय जयश्री? तर आता आपण ऍड केलाय ह्याच्यामध्ये आपण मटण ऍड केलाय. चार किलो मटण आहे आपला.
अर्ध्या तासानंतर मग सगळे मसाले टाकणार.
हा म्हणजे अगोदर सगळं शिजून घ्यायचा मस्त असा, आणि नंतर मग आपण मसाला ऍड करतो त्याच्यामध्ये. तर ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये फक्त आपण मिरची टाकले, आळा लसूणाचे पेस्ट टाकले आणि टोमॅटो, आणि त्याच्यावर आता फक्त आपण शिजून घेणार आहोत. आणि मित्रांनो आता जवळजवळ पंधरा वीस मिनटं झाले आपला मटण शिजलेलं आहे मस्तपैकी तेलावर. आणि त्याला बघा मस्तपैकी असा रसा पण सुटला आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण ऍड केलेत बटाटा आणि छान असा मटण शिजतंय आपला.
त्या पावडर टाकते.
आता याच्यामध्ये आपण ऍड करतो धना पावडर थोडासा.
त्याच्यानंतर गरम मसाला घर,
आता केला आपण घरचा गरम मसाला, घरीच कुटलेला आहे मस्तपैकी असा.
नंतर हळद,
आता हळद टाकले त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण ऍड केला आणखी गरम मसाला. किती पॉकेट? पाच पॉकेट, पाच पॉकेट टाकलेत. दहा वाले नाही, पाच वाले दहा, पाच पॉकेट टाकलेत.
मिरची पावडर द्या.
इकडे निकिताबाई, निकिताबाई इकडे करतात चिकन. हे बघा, बहुतेक इथला चिकन यांचा झालेला आहे.
बहुतेक झाला आमचं सुकायचा.
तर हा आपण चिकन इकडे रेडी होत आहे, इकडे मटन रेडी होत आहे. आणि इकडं आपण आता मसाला ऍड केलेले आहेत अर्धे. आता याच्यामध्ये आपण केला आणखी ऍड लाल तिखट मसाला, फक्त हा कलरसाठी ना, कलरसाठी आपण हा ऍड केला आहे.
कलरसाठी.
हा जास्त तिखट नसतं.
आणि हा आपला घरगुती मसाला.
आणि आत्ता आपण ऍड करतो ह्याच्यामध्ये घरगुती मसाला. दोन चमच टाकले, तीन झाले, चार झाले, पाच झाले. तर पाच आपण चम्मच गरम मसाला,
आवडीनुसार सांग, म्हणजे कोणाला तिखट लागतं, कोणाला कमी तिखट लागतं.
पाच चम्मच आपण घरगुती मसाला टाकला याच्यामध्ये.
हा घ्या.
आणि आता बघा मस्त कलर यायला लागलाय छान असा. आता आपण ह्याच्यामध्ये ना मसाला ऍड केले ना तर त्याला कलर पण छान आलाय. आणि आपल्याला मटण आहे ना एकदम ग्रेव्ही प्रमाणे नाही बन-, म्हणजे एकदम रसाप्रमाणे नाही बनवायचं, ग्रेव्ही प्रमाणेच बनवणार आहोत. आता ग-, मटण हां अगोदर मीठ टाकला होता अगोदर, आता त्याच्यामध्ये आणखी थोडंसं आपण ऍड केलंय म-, मीठ.
याच्या अगोदर थोडंसं मीठ टाकलं होता, आता थोडंसंच घातलं. पाणी अजिबात नाही घातलंय.
आणि पाणी अजिबात नाही याच्यामध्ये, तर बिना पाण्याचं आपल्याला मटण आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचं आहे काय, थोडासा ऍड करू कारण मटण शिजायला पाहिजे थोडासा आणखी.
थोडंसं
तर आपला एकदम रसाप्रमाणे बनवायचा, नॉर्मल आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. आता तर ही ग्रेव्ही आहेत तशी आपली, नॉर्मल पाणी टाकू आणि आपलं मटण आपला रेडी होईल. तर चला अजून आपल्याला किती वेळ लागेल शिजायला?
अर्धा तास.
हां, अर्धा तासामध्ये आपला मटण रेडी होईल. तर आता ह्याला शिजू दे चांगल्यापैकी असा.
ही बघा आमची मंडळी.
मगाची शूटिंग झाली पण शूटिंग काय झाली ना आमची. आम्ही एक गेम खेळलं पण ते गेमची काही शूटिंगच नाही आली.
शूटिंग तर केली ती, मग बंदच मारला.
हा गेंडा बघा, गेंडा गेंडा.
ही बघा कशी पोहतात.
अरे बाबा तू कधी उतरशील? इकडे लोक दमली. हे बघा इकडे मंडळी आमची आता आहे ना स्विमिंग करायला चालले सर्वजण. आणि या बाजूला आपले सर्व मंडळी खाली उतरलेत, आता खूप एन्जॉय करतात. तर आता मजा येते. आता इकडे बघा आरोही पण चालले, इकडे पिंकी आहे, आर्या आहे, सगळे समिता वहिनी, सविता वहिनी, इकडे जयश्री आपले खूप मेन, आणि इकडे जयश्री बाय, इकडे हर्षली आहे. तर चला मित्रांनो, आज आता आता आपली एन्जॉयमेंट चालू झाले. आपले सर्व मुलं इकडे उतरले, हे बघा खूप मजा. तिकडे शिवांश आहे, नितीन आहे, तिकडे रवींद्र आहे. आणि मित्रांनो इकडं आपला मटण शिजून रेडी झालंय. जवळजवळ आपण एक तास शिजवला, एक तास शिजवला. आणि इकडं बघता आपला मटण शिजून रेडी आहे. आणि या बाजूला आहे ना नितीन टेस्ट करतोय. नितीन कसं आलं मटण? लय भारी ना. हा, आणि आजची कुक आहे जयश्री. इकडं बघता जयश्रीने आज मटण बनवलं. आणि सर्व आपली मंडळी, सर्व मंडळी आपल्या इकडं आहे. स्विमिंग पूल मध्ये थोडीशी आता आपण एन्जॉयमेंट केली थोडीशी. आता इकडं महिला मंडळ आहे. आणि मित्रांनो आपण हा भात घेतलाय, ज्या नदीमध्ये मासे आहेत ना त्या माशांना आपण हा भात घालू, म्हणजे ते मासे आहेत ना आपल्या ते सर्व आपल्या पायाजवळ वगैरे येतील, तर मजा येणार आहेत. आणि इकडे रवी चाललाय साऊंड घेऊन. तर चलाच मजा करूया आपण आता. इकडे मित्रांनो बघा चिकण्या चिकण्या, ह्याला चिकण्या बोलतात, जुन्या आठवण आहे.
जुनी आठवण आली.
आणि लहानपणी आहे ना आम्ही हे जाम खायचो. आपण टेंबीवर जातो ना ह्या आणायला असल्या तल्यावर, टेंबीवर.
तळ्यावर तळ्यावर.
आणि या मित्रांनो ना ह्या भरल्यात ना अजून, हे खायला आहे ना मजा येते खूप. ह्या चिकण्या याला बोलतात. हम्म तर ही एक जुनी आठवण. आताच्या मुलांना आहे ना ह्या आता आठवणी ते गेल्यात. आता ना जंगलामध्ये कोण जास्त करून जात नाही. आणि मित्रांनो आपले सर्व मंडळी इकडे आता आले नदीवर. आता इकडे एक नदी आहे, त्या नदीवर आता आपले मजा करणार आहेत सर्व. आता इकडे बघताय महिला मंडळ सर्व आले. तर आता ते एक समोर नदी आहे, तुम्हाला दिसत असेल, तर त्या नदीवर आपण जाणार आहोत एक मजा करण्यासाठी. आणि या बाजूला नजारा बघा, नजारा मित्रांनो एक नंबर नजारा आहे. आणि पाणी आहे ना, पाणी खूप आहे, म्हणजे जवळजवळ कंबरभर पाणी आहे. कसं वाटतंय? आणि या बाजूला सर्व आपली मंडळी, खूप नदी आहे इकडे, मस्त की नदी आहे. आणि नदीमध्ये आपण सर्व एन्जॉय करतोय. आज खूप मजा येते. आणि बऱ्याच दिवसानंतर आपण इकडे आलोय मजा करण्यासाठी. आणि <laughs> तर चला अजून आपल्याला एन्जॉय जाम करायचे आहे दिवसभर, आपल्याला अजून एन्जॉय करायचे आहे. आता दुपारच्या जवळजवळ अडीच वाजलेत हा, आणि इकडे एन्जॉय चालू आहे. इकडे बघा शरद भाऊ जे आहे ना इकडे जोड्याने फोटो काढतात इकडे बघा. आणि ही सर्व आपली फॅमिली आहे सर्व. आणि इकडे आहेत ना या वहिनी फोटो काढतात त्या बाजूला, सविता वहिनी. वातावरण खूप म- मस्त आहे, खूप छान वातावरण आहे. ऊन पडलं मस्तपैकी, त्याच्यामुळे आहे ना खूपच मजा येत आहे. आणि आज आजचा दिवसच खूप भारी आहे. आणि या बाजूला आहे ना सर्व महिला मंडळाला अगोदर आपण जेवायला दिलाय. तर इकडं बघताय सर्व महिला मंडळाला तिकडे जेवण घेत आहे. आणि इकडं आपला आज जेवणामध्ये आहे ना आज मटण आहे. इकडं बघताय आज चा- मस्त एक असं मटण केलं जयश्रीने. आणि या बाजूला सर्व असे महिला मंडळ आपले जेवण घेत आहे. आताच आम्ही नदीवरनं आलोय, आता आपण इकडे जेवण घेऊ आणि जेवल्यानंतर आहे ना आपण परत आपण जाणार आहोत महादेवघरचा एक तलाव आहे, त्या तलावामध्ये आपण जाणार आहोत. आता आपण नदीवरनं आलो, आता नदीवरनं आपण तलावामध्ये जाणार आहोत. तर इकडे बघताय महिला मंडळ मस्त आहे की जेवतात. आता जेवण कसं झालंय? हा एक नंबर जेवण झालं आणि सर्व मंडळ आपल्या जेवायला बसलेत. आता या जेवलं ना का आपण जेवायला बसू. गेंडा बोंबल तर बघा, गेंडा गे- गेंडाला गेंडाने घेतला खांद्यावर. <laughs> ते बघा तीर्थ बघा कसे पोहताय. आणि इकडे शिवांश, आमचा शिवांश तो बघा एकटाच एकटाच पोहतो तो बघा. तर दात बघा, दात दात त्याच वड चावतोय नुसता. आणि इकडे आपली सर्व मंडळी बघा. मित्रांनो आता आपण जेवण झाला, जेवल्यानंतर आपण आहे ना स्विमिंग पूल मध्ये पोहलो आणि आता आपण आहे ना परत एकदा चाललोय आपण तलावामध्ये. एक महादेवकरचा तलाव आहे आणि त्याच्यामध्ये आपण चाललोय. तर सगळे आपली मंडळी आहे ना इकडून पाठूमध्ये पाठवून येतोय आणि आपण सगळे चाललोय आपण एकदा अं, तलावामध्ये. हा काय शिवाश <laughs> संध्याकाळचे चार वाजलेत आणि आता आम्ही आहे ना ह्या तलावामध्ये जाम पोहलो, जाम म्हणजे जामच मजा केली. आणि आता आपल्या इकडे मंडळी आहे ना थकले आता तलावामध्ये. आणि आता आपल्या इकडं मंडळी बघा, इकडे सुरेश पण आहे, सगळी महिला मंडळी इकडे बसले आहे. आणि ह्या तलावामध्ये जाम पोहली, जाम पोहली म्हणजे जामच, इकडे जामच मजा करतात. हे हे बघा अजून निघत पण नाही तलावामधून. आणि इकडे तलावामध्ये जाम पोहली. आणि आता सगळी महिलांची इच्छा आहे की आता आपण जायचं आहे तला ह्या नदीमध्ये ना, चला आता नदीमध्ये जायचं आपल्याला. तर आता तलावामध्ये जाम पाहून झालं, इकडे बघता तरी पण हे अजून कोणाची इच्छा जात नाही, अजून जाम पावतात. तर चला आता आपण नदीमध्ये जाऊ आणि नदीमध्ये अजून आपल्याला जाम धमाल करायची आहे.
खेलू निघाली गे खेलू निघाली, खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा खेलू निघाली, अशी धाकुली चंद्राली. सुपली उडाली गे सुपली उडाली, सुपली उडाली, सुपली उडाली, कलम खांद्याड कली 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 सुपली उडाली. तिथून आला रे तिथून आला,
संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि मित्रांनो आपण आलो होतो सकाळी जवळजवळ साडेनऊ दहा वाजता आलो होतो. आपण घरून निघालो होतो महादेव खारला फार्म हाऊसला यायला आणि आपण फार्म फार्म हाऊसला पोचलो होतो साडे अकरा वाजता. तर मित्रांनो आज आपण फार्म हाऊसला येऊन आणि खूप धमाल केली, मजा केली. पहिल्या अगोदर आहे ना आपण फार्म हाऊसला पोचलो आणि त्याच्यानंतर आपण आलो होतो स्विमिंग पूल मध्ये पोलो. स्विमिंग पूल नंतर आपण आहे ना आलो होतो आपण नंतर ह्या नदीमध्ये, इकडे पाठी बघता या नदीमध्ये आलो आणि नंतर आपण दुपारी आहे ना दोन अडीचच्या नंतर आपण जेवायला गेलो, जेवलो आणि जेवल्यानंतर परत एकदा आपण आलो. तुम्ही आपलं तलाव आहे एक महादेव घाटचा, त्या तलावामध्ये गेलो, तिकडे पोहलो आणि त्याच्यानंतर आपण परत एकदा आलो ह्या नदीमध्ये आणि ह्या नदीमध्ये येऊन खूप धमाल केली, खूप मजा केली. आणि इकडे आपले पब्लिक बघा, इकडे बघा, आप इकडे लेडीज आहे आपले सर्व. इकडे आर्या आहे, वहिनी आहे, पिंकी आहे, जयश्री आहे, परत हर्षली आहे, वहिनी आहे, तिकडे सर्व आपले पोरं आणि वहिनी पण आहे, तिकडे रवी पण आहे. आणि या बाजूला आहे ना अजून आपली मंडळी थकत नाही. इकडे बघा नदीमध्ये अजून पोहतात. आणि मित्रांनो हा टेका पण आहे ना दुसऱ्या मोबाईल मधून घेतलाय, त्याच्यामुळे आहे ना आपला मोबाईलची चार्जिंग पूर्ण संपली आणि हा टेका पण दुसऱ्या मोबाईल मधून घेतलाय. तर आपल्याला खूप मजा आली. इकडे शिवांश तर थकतच नाही, शिवांश बघा इकडे आहे. आणि या बाजूला आहे ना अजून आपली मंडळी अजिबात थकत नाही. हा व्हिडिओ आपण इकडे संपवतोय. खूप धमाल केली आपण, मजा आली ना तुम्हाला आज? तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.